नमस्कार, इंग्रजी मुळाक्षरे बघूयात. अ, अला इंग्लिशमध्ये लिहितात ए. आ, आला इंग्लिशमध्ये लिहितात डबल ए. ई, छोटा ई, त्यासाठी लिहितात I. E, मोठा ई, त्यासाठी लिहितात डबल ई. उ, उखळीचा छोटा उ, त्यासाठी यू लिहितात. उ, उसाचा मोठा उ, त्यासाठी डबल ओ. ए, एडका, त्यासाठी ई लिहितात. ॲ, ॲपल, त्यासाठी ए लिहितात. ऐ, ऐरणीचा, त्यासाठी ए आय लिहितात. ओ, ओझेवाला ओ, त्यासाठी ओ लिहितात. ऑ, ऑसाठी ओ लिहितात. औ, औसाठी ए यू लिहितात. अम, अमसाठी ए एन किंवा ए यम. आहा, आहासाठी ए एच ए आहा. क, कसाठी के क. खसाठी के एच ख. गसाठी जी ग. घसाठी जी एच घ. च, चसाठी लिहितात सी एच च. छसाठी सी एच एच छ. जसाठी जे ज. झसाठी जी जे एच किंवा झेड झ. ट, टसाठी लिहितात टी ए ट. ठ, ठसाठी लिहितात टी एच ठ. डसाठी लिहितात डी ए ड. ढसाठी लिहितात डी एच ए ढ. न, नसाठी लिहितात एन ए न. त, तसाठी लिहितात टी ए त. थ, थसाठी लिहितात टी एच ए थ. The, दसाठी लिहितात डी ए the. ध, धसाठी लिहितात डी एच ए ध. न, नसाठी लिहितात एन ए न. प, पसाठी लिहितात पी ए प. फ, फसाठी लिहितात पी एच ए फ. ब, बसाठी लिहितात बी ए ब. भ, भसाठी लिहितात बी एच ए भ. म, मसाठी लिहितात यम ए म.
य यसाठी लिहितात वाय ए य. र रसाठी लिहितात आर ए र. ल लसाठी लिहितात एल ए ल. व वसाठी लिहितात व्ही ए किंवा डब्ल्यू ए व. श शसाठी लिहितात एस एच ए श. श श षटकोनाचा, त्यासाठी सुद्धा एस एच ए श. स ससाठी एस ए स. ह हसाठी एच ए ह. ल लसाठी लिहितात एल ए ल. क्ष क्षसाठी के एस एच क्ष. त्र त्रसाठी टी आर त्र. ज्ञ ज्ञसाठी डी एन ए वाय ज्ञ. ऋ ऋसाठी लिहितात आर यू ऋ ऋषीचा. आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब आणि लाईक करा.